ट्रेन. हा, हे बघ, हे ट्रेन अशी जाती. हा, हे पेट्रोल भरायला,
हे पण
हे पण पेट्रोल भरायला,
हे पण
ते पण. हम्म.
ते पण ते पण पप्पा.
हम्म. हे पण ठेवायचं. हा, झुक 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 झुक. हा, आता तिकडून लोट. आता त्याला राहू दे ना. हम्म. अरे ट्रेन पंक्चर झाली माऊ. अरे पडले सगळे. अरे पडले. हम्म, असं उभा करा. पेट्रोल पंपला उभं करा. अरे बाबड्या, पेट्रोल पंपला उभे करा. हा, आता तिकडून लोटायचं असं परत. हा, झुक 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 झुक. हम्म. टक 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 टक. हा, झुकझुक गाडी, झुकझुक गाडी. कुठं आहे तुझी गाडी? हा, पेट्रोल कुठे आहे पेट्रोल? हा, काय बनवते तू?
हे हे साबणचे हे.
अरे पेट्रोल पंप पडला तुझा.
हं?
पेट्रोल पंप पडला तुझा.
हा लावला.
अरे
हा लावला.
नाही उभं राहते ते, उभा नाही राहते.
हं? हं.
हम्म.
चला पप्पा,
काय करतीये? खाली पडन तिकडून
काय
तुझी गाडी.
गाडी?
हम्म. अरे तुझी ट्रेन पंक्चर झाली का?
हा. हं. आता
हम्म. पेट्रोल भरणार त्याच्यात आता. पेट्रोल.
थांबा थांबा पप्पा.
हम्म.
टुम टुम Tung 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 tung
अरे काय झालं? हम्म, तुला लावून देतो मी. हा,
tung
पडलं ते तुझं.
tung.
कसं पडलं?
असं असं.
हम्म? हम्म, चलो ट्रेन बनव तुझी. हम्म? तसं नको करू ना.
खुर्चीवर बसते मी.
हम्म?
खुर्चीवर. माझी माझी ते
हम्म? बिल्डिंग बनव, बिल्डिंग.
थांबा.
अशी कशी?
थांबा थांबा बाबा, मी दुसरं दुसरं बनवतो बाबा. मी दुसरी गंडी दुसरी गंडी
हम्म? हा,
इकडं
काय झालं?
थांबा, मी दुसरी बनवते.
सीसॉ नाही बनवत?
हं
सीसॉ.
थांबा.
हम्म? काय बनवते ते?
शीशा.
सीसॉ.
हो, आपण शीशा माझी मम्मी शीशा.
हम्म?
शीशा.
हम्म. आता काय बनवायचं?
हे पण
काय
हे हे पण हे जादूगर असं हे बनवायचं.
काय ते? जादू करायचं?
हं.
कशी जादू करते तू? गायब कर बरं त्याला.
हं.
गायब कर. कर गायब.
कलर.
असाच. बा, ते तर गायबच नाही झालं.
गॅप झालं ना.
हम्म?
झालं ना.
हम्म.
त्याच्यावरती हे. हे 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 हे.
हम्म? हम्म. तिथे खेळ.
बाबा, माझे फोटो नको काल पप्पा. पप्पा, मी गणपती करत
हम्म. हम्म. कर.
व्हिडिओ पूजा करत होते तुमचं.
हम्म.
पूजा एक लोटून करा खाली ना, खाली तोंड करा ना पप्पा, खाली तोंड करा.
काय करते तू?
मी हे करते.
लांबून लांबून.
मला करते ना, ना करते ना.
हम्म.
एक लोटून करा. इकडं कला तिकडं असं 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 करा.
तुम्ही पण फोन करा. ते मोठे फोन आहे तुमचे, माझे छोटे फोन.
हम्म, खाली बस.
नाही तर फोन.